खलनायक संजूबाबासाठी एका फॅननी सोडली 72 कोटीची संपत्ती. bollywood अभिनेता sanjay dutt हा केवळ एक प्रसिद्ध कलाकार नसून संघर्ष, उत्थान आणि पडझडीचा एक चालता बोलता इतिहास आहे. त्याने अनेक कठीण प्रसंगांना सामोरे जात स्वतःला पुन्हा उभे केले. त्याच्या या जिद्दीमुळे आणि आयुष्यात आलेल्या अडचणीवर त्याने केलेल्या विजयामुळे अनेकांना प्रेरणा मिळते. याच प्रेरणेच्या भावनेतून मुंबईतील ६२ वर्षीय nisha patil यांनी आपल्या संपूर्ण संपत्तीचा वारसा sanjay duttच्या नावे केला. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. nisha patil आणि sanjay dutt यांची कधीही प्रत्यक्ष भेट झाली नव्हती. त्या केवळ एका सामान्य चाहत्याच्या भूमिकेत होत्या. पण sanjay duttच्या संघर्षशील प्रवासाने त्या इतक्या प्रभावित झाल्या की त्यांनी आपली संपूर्ण संपत्ती म्हणजेच 72 कोटी रुपयांचा वारसा थेट त्यांच्या नावावर करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या वसईतीत मोठ्या प्रमाणावर रोख रक्कम, बँक खाते, मुंबईतील एक महागडा फ्लॅट आणि इतर मूल्यवान मालमत्ता समाविष्ट होती. हे सर्व त्यांनी व्यवस्थित कायदेशीर प्रक्रियेद्वारे sanjay duttच्या नावावर हस्तांतरित केले होते. या घटनेने संपूर्ण bollywoodला तसेच सामान्य जनतेलाही आश्चर्यचकित केले. एका अभिनेत्याबद्दल इतकी तीव्र श्रद्धा असू शकते का? कुणी कधी भेटलेही नाही अशा व्यक्तीला आपली संपत्ती द्यायचा विचार का करावा? या प्रश्नांनी अनेक तर्कवितर्क सुरू झाले. मात्र हे फक्त आर्थिक बाबी पलीकडे गेले होते. हा एक चाहत्याचा आपल्या आवडत्या कलाकारावर असलेला निस्सीम विश्वास आणि भावनिक बंध होता. जेव्हा sanjay duttला या वसईतीबद्दल समजले तेव्हा त्याच्यासाठी हा एक मोठा नैतिक पेच प्रसंग होता. एवढ्या मोठ्या प्रमाणात मिळणाऱ्या संपत्तीचा मोह कोणालाही होऊ शकतो, पण sanjay duttने हा वारसा स्वीकारण्यास सोपा नकार दिला. त्यांनी आणि त्यांच्या कायदेशीर सल्लागाराने हे स्पष्ट केले की त्यांचा nisha patil यांच्याशी कोणताही वैयक्तिक परिचय नव्हता आणि त्या त्यांच्या आयुष्यात कधीही आलेल्या नव्हत्या. या निर्णयावर प्रतिक्रिया देताना sanjay dutt म्हणाले, मी nisha patil यांना ओळखत नव्हतो. त्यांच्या या कृतीने मी भारावून गेलो आहे, पण मी हा वारसा स्वीकारू शकत नाही. त्यांच्या या शब्दातूनच त्यांचे कणखर चारित्र्य आणि नैतिकता स्पष्ट होते. त्यांनी कायदेशीररित्या हा वारसा nisha patil यांच्या कुटुंबियांकडे परत करण्याचा निर्णय घेतला. sanjay duttने हा निर्णय घेता संपूर्ण bollywood आणि चाहत्यांकडून त्यांच्या सत्यनिष्ठेचे आणि आदर्श नीतिमत्ताचे भरभरून कौतुक झाले. आजच्या काळात विशेषतः चित्रपटसृष्टीसारख्या क्षेत्रात जिथे संपत्ती आणि प्रसिद्धी यांना सर्वोच्च स्थान दिले जाते, तिथे 72 कोटींच्या वारशाचा मोह न बाळगता तो परत करण्याचा निर्णय घेणे हे अत्यंत धाडसी आणि प्रामाणिकपणाचे उदाहरण ठरते. या घटनेने सेलिब्रिटी आणि चाहत्यांमधील नातेसंबंधाचा एक वेगळा आणि गहिरा पैलू उजळून टाकला आहे. बहुतांश वेळा आपल्याला सेलिब्रिटी आणि त्यांचे चाहते यांच्यातील नाते केवळ मनोरंजन आणि स्टारडम पर्यंत सीमित असल्याचे वाटते, पण वास्तविकता मात्र खूप वेगळी असते. अनेकांना त्यांच्या आवडत्या कलाकारांचा केवळ अभिनयच नाही तर त्यांचा संघर्ष, त्यांची आयुष्यभराची जिद्द आणि त्यांच्या कृतीमधील जीवन दर्शनही प्रेरणादायी वाटते. nisha patil यांच्यासाठी sanjay dutt फक्त एक अभिनेता नव्हता, तर तो एक योद्धा होता, ज्याने अनेक कठीण प्रसंगांना सामोरे जात आपले अस्तित्व पुन्हा उभे केले होते. या प्रेरणेने त्या इतक्या भारावून गेल्या की त्यांनी आपली संपत्ती त्यांच्या नावे करण्याचा निर्णय घेतला. पण संजय दत्तने हा वारसा नाकारत आपली जबाबदारी आणि नैतिक बंधने ओळखली. आजही संजय दत्तची ओळख फक्त एक सुप्रसिद्ध अभिनेता म्हणून नाही, तर एक नीतिवान आणि चारित्र्यवान माणूस म्हणूनही प्रस्थापित होत आहे. या घटनेने सेलिब्रिटी आणि त्यांच्या चाहत्यांमधील नाते केवळ प्रसिद्धीपुरते नसून ते एका खोल आणि भावनिक स्तरावर देखील असू शकते, हे पुन्हा एकदा स्पष्ट केले आहे. ही कहाणी एकाच वेळी भक्ती, निष्ठा, नैतिकता आणि जबाबदारी यांचे अनोखे दर्शन घडवते. nisha patil यांनी आपला वारसा एका कलाकारावर विश्वास ठेवून द्यायचा निर्णय घेतला, तर संजय दत्तने तो वारसा नाकारत एक मोठा सन्मान आणि चारित्र्याचा आदर्श प्रस्थापित केला. ही घटना आपल्याला समाजातील दोन अत्यंत महत्त्वाच्या मूल्यांची जाणीव करून देते, भावनिक श्रद्धा आणि नैतिकता. एका चाहत्याची आपल्या आवडत्या कलाकारावर असलेली श्रद्धा एवढ्या टोकाला जाऊ शकते की ती आपली संपत्ती देखील त्या कलाकाराच्या नावावर करायला मागे पुढे पाहत नाही. पण त्या कलाकारानेही आपल्या जबाबदारीची जाणीव ठेवत योग्य निर्णय घेणे गरजेचे असते. संजय दत्तने या संपूर्ण प्रकरणात नैतिकता आणि जबाबदारीचा उत्कृष्ट आदर्श ठेवला आहे. त्याचा हा निर्णय bollywood मधील इतर कलाकारांसाठीही एक प्रेरणा ठरू शकतो. हा प्रसंग केवळ एका चाहत्याच्या वेड्या श्रद्धेची कहाणी नाही, तर तो एक अनोखा सामाजिक संदेश देणारा ऐतिहासिक प्रसंग आहे. sanjay dutt आता फक्त एक अभिनेता नाही, तर एक नैतिक आणि जबाबदार व्यक्तिमत्व म्हणून देखील पुढे येत आहे. या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.